महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सहकाऱ्यांचं अभिवादन करताना रामदास आठवले यांचं अभिनंदन केलं. कारण रामदास आठवले यांचे सर्वात मोठे सहकार्य मिळाल्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस होत असल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस यांनी मिळवलेला विजय ऐतिहासिक असून आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून भाजपचे देवेंद्र फडणवीस होणार आहेत. दिनांक पाच तारखेला मुख्यमंत्र्यांची शपथ घेण्यासाठी देशातील एकवीस मुख्यमंत्री येणार आहेत. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदीसह केंद्राचे अनेक मंत्री उपस्थित राहतील. म्हणजे हा कार्यक्रम ऐतिहासिक आणि इतिहासिक आहे. या कार्यक्रमाला लाखोंच्या संख्येनं महाराष्ट्रातून कार्यकर्ते निघाल्याचं बोललं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे फक्त पंधरा मिनिटं थांबणार असल्याचं बोललं जात आहे. नंतर ते दिल्ली इथं रवाना होणार आहेत. म्हणून मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आता मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस ओळखले जाणार आहेत.
माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मी आभार मानतो की आपण एकमताने या ठिकाणी विधिमंडळ गटाचा नेता म्हणून माझी निवड केली आणि ही निवड प्रक्रिया करण्याकरता या ठिकाणी आलेले माननीय रुपाणीजी आणि माननीय निर्मला सीतारामनजी यांचे देखील अतिशय मनापासून मी आभार मानतो. खरं म्हणजे आपल्या सर्वांना याची कल्पना आहे की यावेळची निवडणूक एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारची निवडणूक राहिली आहे आणि या निवडणुकीचं विश्लेषण करायचं झालं तर मी असं म्हणेन की या निवडणुकीने एक गोष्ट आपल्यासमोर निश्चितपणे ठेवली आहे, ती म्हणजे एक है तो सेफ है आणि मोदी है तो मुमकिन है. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये विजयाची मालिका ही लोकसभेनंतर पुन्हा एकदा हरियाणापासून सुरू झाली आणि महाराष्ट्राने जे मॅन्डेट या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे, खरं म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेला मी साष्टांग दंडवत घालतो अशा प्रकारचं मॅन्डेट महाराष्ट्राच्या जनतेने आपल्याला दिलेलं आहे. विशेषतः या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपल्यासोबत पूर्णपणे तनमनाने या ठिकाणी असलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवारजी यांचे देखील मी अतिशय मनापासून आभार मानतो. आणि तद्वतच आमचे आरपीआयचे नेते रामदास आठवलेजी आणि आमच्या सगळ्या मित्रपक्षांचे देखील मनापासून आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.